NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
तुम्ही कधी ऐकलं आहे का की घरातही शेती केली जाते? पुण्यातील एका तरुणाने हेच प्रत्यक्षात करून दाखवलं आहे. मात्र ही शेती भाजीपाला किंवा फळांची नसून त्याने आपल्या घरातच चक्क गांजाची लागवड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या घटनेनंतर पिंपरी चिंचवड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुणे शहर पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधात मोहिमेत मोठी कारवाई करत आंतरराज्यीय गांजा तस्करीचे रॅकेट उघडकीस आणले आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात सक्रिय असलेल्या या रॅकेटचा मास्टरमाइंड पिंपरी चिंचवडमध्ये असल्याचे तपासात स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे एका आरोपीने आपल्या राहत्या घरातच व्यावसायिक पातळीवर गांजाची लागवड केली. या कारवाईची सुरुवात पुणे शहरात झाली. पुणे पोलिसांनी एका गांजा विक्रेत्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. चौकशीतून गांजा पुरवठ्याचे संपूर्ण जाळे उघड होत गेले. या रॅकेटचा मुख्य सूत्रधार पिंपरी चिंचवड परिसरात असल्याची महत्त्वाची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर गुप्त माहितीच्या आधारे पुणे पोलिसांनी पिंपरी चिंचवडमध्ये मोठी मोहीम राबवली. पोलिसांनी संशयित आरोपीच्या घरी छापा टाकला असता धक्कादायक वास्तव समोर आले. आरोपीने आपल्या घराचा वापर केवळ गांजा साठवण्यासाठीच नव्हे तर त्याची लागवड करण्यासाठीही केला होता. घरात गांजाची झाडे, लागवडीसाठी वापरले जाणारे साहित्य आणि मोठ्या प्रमाणात तयार केलेला गांजा आढळून आला. हा गांजा विक्रीसाठी तयार ठेवण्यात आल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईतून सुमारे 4 कोटी रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर जप्ती झाल्याने पोलिसांना घाम फुटला आहे. या रॅकेटचा मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याकडून अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.